एक असा अभिनेता जो स्वतःच्या चित्रपटांची तिकीटं स्वतः विकत होता. एक असा अभिनेता ज्यानं शून्यातून अभिनयाला सुरुवात केली आणि यशाच्या शिखरापर्यंत पोहोचलेला होता. एक असा अभिनेता ज्यानं कधीही अहंकार केला नाही, गर्व केला नाही, स्वतःच्या कलेशी जो कायम प्रामाणिक राहिला होता. आज आपण माहिती घेणार आहोत अशा एका महान कलाकाराची ज्यांचं नाव आहे राजा गोसावी. आता खरं तर यांचं नाव राजाराम होतं, पण नंतर राजा हे नाव रूढ झालेलं होतं. अठ्ठावीस मार्च एकोणीसशे पंचवीस आता या दिवशी शंकर गोसावी यांच्या घरामध्ये सातारा जिल्ह्यातील खटाव तालुका आहे त्या ठिकाणचं सिद्धेश्वर कुरोली हे गाव आहे, या ठिकाणी राजा गोसावी यांचा जन्म झाला आणि बालपण त्यांचं पुण्यामध्ये गेलेलं होतं. म्हणजे सातारा आणि पुणे या ठिकाणी त्यांचं बालपण गेलं. राजाराम यांचे सुरुवातीचं शिक्षण जे आहे ते ज्यावेळेस पूर्ण झालं, म्हणजे अशी माहिती समोर येते की त्यांनी फक्त चौथीपर्यंत शिक्षण घेतलेलं होतं, म्हणजे फक्त लिहिता वाचता येईल एवढं फक्त शिक्षण त्यांचं झालेलं होतं. पण अगदी लहानपणापासून त्यांना अभिनयाची आवड होती आणि अभिनय त्यांच्या रक्तामध्ये होता, अभिनय त्यांच्या हाडामध्ये होता आणि म्हणूनच ते हाडाचे अभिनेते होते. आणि त्यामुळे जिथं जिथं त्यांना संधी मिळेल त्या त्या ठिकाणी ते आपल्या अभिनयाची चुणूक दाखवायचे आणि याच्यामधूनच लवकरच ते या क्षेत्राबरोबर निगडीत लोकं जी होती त्या लोकांच्याबरोबर ती जोडले गेलेले होते. आणि आपल्याकडे म्हटलं जातं बघा की तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही अशा लोकांच्या संपर्कात राहा जे लोकं तुमचं स्वप्न जगत असतात. तुम्ही जर दलिंदर लोकांच्या संपर्कात राहिले तर आपल्याला आपली मानसिक प्रवृत्तीसुद्धा तशा पद्धतीची दलिंदर होते. तुम्ही जर कलाकारांच्या सानिध्यात राहिले तर तुमची मानसिकता कलाकाराची होते. तुम्ही उद्योजकांच्या संपर्कात राहिले तर उद्योजकाची मानसिकता बनते. तुम्ही ज्यांच्या संपर्कात आहात त्या पद्धतीनं तुमची मानसिकता बदलत राहते आणि त्यामुळे राजा गोसावी जे आहेत ते सुद्धा अशाच कलावंत लोकांच्या संपर्कामध्ये आलेले होते. आता त्या काळातील गंगाधर पंत लोंढे यांची राजाराम संगीत नाटक मंडळी ही एक म्हणजे नाटक कंपनी होती किंवा नाटक मंडळी होती. यांच्याबरोबर राजा गोसावी हे छोट्या मोठ्या भूमिका करत होते, लहान मोठ्या भूमिका करत होते. आणि त्यावेळेसचे प्रसिद्ध दिग्दर्शक होते मास्टर विनायक. मास्टर विनायक म्हणजे विनायक दामोदर कर्नाटकी ह्यांनी हे मराठीमधले अभिनेता, निर्माता आणि दिग्दर्शक आहेत. आणि यांच्यावरती म्हणजे यांचं काम फार मोठं आहे आणि त्याच्यामुळे आपण फक्त यांचं नाव ऐकलेलं आहे मास्टर विनायक, मास्टर विनायक, पण ते नक्की कोण होते हे आपण स्वतंत्र भागामध्ये स्वतंत्र विषयावरती बोलणार आहोत. तर यांचं प्रफुल्ल चित्र ही एक चित्रपट निर्मितीची संस्था होती आणि त्या संस्थेमध्ये किंवा त्या म्हणजे मास्टर विनायक यांच्याकडे राजा गोसावी ही पडेल ते काम करत होते आणि दामू अण्णा माल मालवणकर जे आहेत त्यांच्या संपर्कामध्ये राजा गोसावी पण आलेले होते. आणि या सगळ्यांमुळे ब बघा म्हणजे मास्टर विनायक असतील, दामू अण्णा मालवणकर असतील आणि अशी जी मंडळी आहेत त्यांच्या संपर्कात हे आलेले आहेत. आता याच्यामध्ये दामू अण्णांनी राजा गोसावी यांच्यातला कलाकार जो आहे त्याला ओळखलं आणि हा तरुण भविष्यामध्ये फार मोठा कलाकार होऊ शकतो असं दामू अण्णांना वाटत होतं आणि त्यामुळे त्यांनी राजा गोसावी यांना मार्गदर्शन करायला सुरुवात केली, मार्ग दाखवायला सुरुवात केली आणि त्यांच्या प्रभात नाट्य मंदिरामध्ये राजा गोसावी यांना प्रॉम्प्टरचं काम त्यांनी करायला लावलेलं होतं. आता ज्यावेळेस ते प्रॉम्प्टरचं काम करायचे त्यावेळेस राजा गोसावी यांची शब्दफेक ही दामू अण्णांना आवडलेली होती. आणि नंतर पुढं भावबंधन हे नाटक होतं, त्या नाटकामध्ये राजा गोसावी यांना रखवालदाराची भूमिका दिलेली होती. आता ही भूमिका राजाजी यांनी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडलेली होती. त्याचबरोबर ती इतर कामेसुद्धा ते करत होते. एवढंच नाही तर सगळं नाटक जे आहे भावबंधन ते सगळं नाटक यांचं पाठ होतं. आणि कधीकधी एखादा कलाकार जर आला नाही, त्याने दांडी मारली तर त्याची भूमिका राजा गोसावी करायचे. असं करत करत अनेक व्यक्तिरेखा त्यांनी त्या ठिकाणी साकारलेल्या होत्या आणि आपण कोणतीही भूमिका करू शकतो हे त्यांनी जगाला दाखवून दिलं होतं किंवा त्यांच्या गुरूंना किंवा त्यांच्या सर्कलमध्ये ते सगळ्यांना जाणवलेलं होतं की राजा गोसावी कोणतीही भूमिका अत्यंत लिलया पद्धतीने पार पाडू शकतात, करू शकतात. तर अशा पद्धतीनं मराठी रंगभूमीवरती त्यांनी काम करायला सुरुवात केलेली होती. त्याचबरोबर ते पुण्यातलं भानुविलास हे चित्रपटगृह आहे, त्या चि म्हणजे होतं, तर त्या चित्रपटगृहामध्ये तिकीट खिडकीवरती तिकीट विक्रेता म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं होतं. त्याचबरोबर ती तिकीट तर विकायचेच आणि कधी गरज पडली, ए बाबा ते डोअर किपर नाही आला, डोअर किपरचं काम कर, डोअर किपरचं पण त्यांनी काम केलेलं आहे. अशा पद्धतीनं म्हणजे अक्षरशः पडेल ते काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. कुठेही अहमपणा नाही आहे, कुठेही अहंकार नाही आहे आणि अत्यंत स्ट्रगलमध्ये, अत्यंत कष्टामध्ये त्यांनी हे दिवस काढले आणि त्यांच्या अभिनयालासुद्धा मग जिथं जिथं वाव मिळेल त्या त्या ठिकाणी त्यांनी अभिनय करण्याचा प्रयत्न केला होता. आता यांचा अभिनय जो आहे तो दत्ता धर्माधिकारी यांनी पाहिला आणि एकोणीसशे बावन्नमध्ये धर्माधिकारी यांच्या अखेर जमलं या विनोदी चित्रपटामध्ये राजा गोसावी यांना संधी दिली. आता या चित्रपटात दिग्दर्शन दिग्दर्शन जे आहे ते दत्ता धर्माधिकारी यांनी केलं होतं आणि कथा, पटकथा, संवाद, गीतलेखन मधुसूदन कालेलकर यांचं होतं. आणि या चित्रपटामध्ये बेबी शकुंतला, कुसुम देशपांडे, सूर्यकांत, वसंत शिंदे, नलिनी बोरकर, राजा गोसावी, धुमाळ, शरद तळवलकर आणि राजा परांजपे अशा पद्धतीचे दिग्गज कलाकार होते. त्यांच्याबरोबर ते राजा गोसावींनी पहिल्यांदा कामाला सुरुवात केली. आता मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अशा प्रकारे यांचं यशस्वी पदार्पण झालेलं होतं आणि यावेळेस राजा परांजपे यांनीसुद्धा गोसावी यांना त्यांच्या चित्रपटामध्ये संधी दिली होती. त्या चित्रपटाचं नाव होतं लाखाची गोष्ट. निर्माता दिग्दर्शक राजा परांजपे, कथा, पटकथा, संवाद हे होतं गदी मांडगुळकरांचं आणि गरा कामत यांचं. संगीत होतं सुधीर फडके यांचं या चित्रपटाचं आणि गीतलेखनसुद्धा गदिमांनी केलेलं होतं. आणि कलाकार अर्थातच राजा गोसावी, इंदिरा चिटणीस, शरद तळवलकर, गदिमा स्वतः होते आणि राजा परांजपेसुद्धा या चित्रपटामध्ये होते. आणि त्या तिथे पलीकडे माझी या प्रियेचे झोपडे हे दारिद्र्य रेषेखालचं जे गाणं आहे, प्रसिद्ध गाणं आहे ते, तर ते गाणं या चित्रपटामधलं आहे.
आता हा जो चित्रपट आहे तो एकोणीसशे बावन्न साली पुण्याच्या लक्ष्मी रोड या ठिकाणचं म्हणजे नारायणपेठ जे आहे आत्ताची, तर त्या ठिकाणी भानुविलास थिएटर होतं, त्या ठिकाणी प्रदर्शित झालं होतं. आता या थिएटरमध्ये राजा गोसावी हे बुकिंग क्लर्क होते, तिकीटं फाडत होते. आता कधीकधी डोअर किपरचं पण काम करत होते. नियतीचा न्याय बघा, विधीचं विधान बघा, ज्या चित्रपटात आज चित्रपट चालू आहे त्या चित्रपटाचा हिरो हा बाहेर तिकीटं देत होता. कधीकधी राजाजी जे आहेत ते ब्लॅकनं तिकीटसुद्धा विकायचे आणि डोअर किपरसुद्धा होते, दरवाजा पण उघडायचे. आता हे सगळं जेव्हा लोकं बघायचे त्यावेळेस त्यांना आश्चर्य वाटायचं की अरे आतमध्ये म्हणजे जो हिरो आहे तो सुद्धा अशा पद्धतीचं काम करतोय आणि त्याच्यामुळे राजाजी यांची प्रसिद्धी जी आहे ती अगदी गगनाला भिडायला लागलेली होती आणि यांचा चित्रपटसुद्धा प्रचंड हिट झालेला होता. आणि त्यानंतर एकोणीसशे त्रेपन्नमध्ये अबोली, महात्मा, बोलवता धनी किंवा सौभाग्य, शुभमंगल बेबी, पुनवेची रात किंवा गंगेत घोडं न्हालं, आंधळा मारतो एक डोळा, जगावेगळी गोष्ट, गाठ पडली ठका ठका, आली या भोगाशी, देवघर, झालं गेलं विसरून जा, दोन घडीचा डाव, अवघाची संसार, पैशाचा पाऊस, वरदक्षिणा, भाग्यलक्ष्मी, वाट चुकलेले नवरे, कामापुरता मामा, येथे शहाणे राहतात, या सुखांनो या इत्यादी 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 अशा पद्धतीचे अनेक सामाजिक चित्रपट होते, तमाशाप्रधान चित्रपट होते, विनोदी चित्रपट होते. याच्यामध्ये वेगवेगळ्या भूमिका राजा गोसावी यांनी केलेल्या होत्या आणि एक यशस्वी नायक म्हणून आता ते लोकप्रिय झाले होते. आणि त्यांची लोकप्रियता इतकी होती की राजा गोसावी यांच्याच नावाने एक मराठी चित्रपट आला होता, त्याचं नाव होतं राजा गोसावीची गोष्ट. याचे निर्माता होते शरदचंद्र गुणे, दिग्दर्शक होते बाबूराव गोखले, राजा कात्रे. कथा, पटकथा, संवाद आणि गीतलेखन केलं होतं बाबूराव गोखले यांनी. आणि कलाकार अर्थातच होते राजा गोसावी, इंदिरा चिटणीस, नलिनी बोरकर, नीलम दामूअण्णा मालवणकर, गीता गांधी, लीला गुप्ते, वसंतराव पेहलवान आणि सुनंदा. सुनंदा म्हणजे राजा गोसावी यांच्या पत्नी आणि वसंत शिंदे. तर अशा पद्धतीचे दिग्गज कलाकार याच्यामध्ये होते आणि राजाजी जे आहेत त्याच्यामध्ये मुख्य भूमिकेत आणि विशेष म्हणजे तिहेरी भूमिकेमध्ये ते होते. आता याच्यानंतर एकोणीसशे बासष्ट साली प्रदर्शित झालेला बाप माझा ब्रह्मचारी या चित्रपटामध्ये त्यांनी अभिनेत्री जयश्री गडकर यांच्याबरोबर काम केलं. त्याचबरोबर काका मला वाचवा किंवा काका म्हणजे असला नवरा नको गं बाई किंवा अशा पद्धतीनं ग्रामीण जे चित्रपट होते ते किंवा हा खेळ सावल्यांचा यांसारख्या चित्रपटामध्ये त्यांनी खलनायकाची भूमिका केलेली आहे. म्हणजे विनोदी भूमिका, खलनायकी भूमिका अशा पद्धतीनं त्या भूमिका करत होते. त्यांच्या चित्रपटांना यश मिळत होतं आणि एवढं सगळं होतं, प्रचंड यशस्वी होत होते, सगळीकडून त्यांना तारखा बुकिंग होत होत्या. असं असतानाही राजा गोसावी हे आपल्या रंगभूमीला विसरले नाहीत. आपण जिथून आलो त्या गोष्टीला विसरले नाहीत. नाही तर आजकाल आपण मराठीमधल्या काही अभिनेत्री बघतो की जोपर्यंत त्या त्यांची चलती होती तोपर्यंत त्यांनी हिंदीमध्ये काम केलं आणि ज्यावेळेस आता त्या म्हाताऱ्या झाल्या त्यानंतर त्यांना आता मराठी आठवायला लागले आणि मग मराठीत काम करायला लागले. म्हणजे ह्यांचा बाजार उठून गेल्यानंतर मग हे मराठीत काम करायला लागले. पण ज्यावेळेस मराठीला खरी गरज होती त्यावेळेस मात्र या अभिनेत्री हिंदीमध्येच काम करत होत्या, मराठीची त्यांना लाज वाटत होती. पण आता पैसे मिळवण्यासाठी यांनी मराठीमध्ये काम, असो ठीक आहे, जाऊ द्या तो विषय.
तर आता यांची नाटकं बघा, म्हणजे राजा गोसावी यांची नाटकं एकच प्याला याच्यामधलं त्यांनी तळीरामाची भूमिका केली होती. त्यानंतर करायला गेलो एक याच्यामध्ये हरिभाऊ हर्षे यांची भूमिका केली होती. त्याचबरोबर घरोघरी हीच बम याच्यामध्ये ते दाजीबा होते. डार्लिंग डार्लिंगमध्ये प्रभाकर होते. तुझं आहे तुझपाशीमध्ये श्याम होते. नटसम्राटमध्ये गणपतराव बेलवणकर होते. पुण्यप्रभावमध्ये नुपूर, सुदाम आणि कंकण या तीनही भूमिका ते करायचे. प्रेम संन्यासमध्ये ते गोकुळ होते. भावबंधनमध्ये रखवालदार, महेश्वर आणि कामन्ना होते आणि धुंडीरासुद्धा त्याच्यामध्ये होते. लग्नाची बेडीमध्ये अवधूत होते, गोकर्ण होते. संशय कल्लोळ या ठिकाणी फाल्गुनराव आणि भादव्या या भूमिका त्यांनी केल्या होत्या. अशा पद्धतीनं अनेक भूमिका त्यांनी केल्या होत्या. आणि ज्या त्यांचं एक प्रचंड गाजलेलं नाटक होतं सौजन्याची ऐशी तैशी. आता हे वसंत सबनीस यांनी लिहिलेलं होतं आणि याच्यामध्ये नाना बेरके हे पात्र त्यांनी केलं होतं आणि हे पात्र इतकं बेरकं होतं आणि त्यामुळे ते प्रचंड लोकप्रिय झालेलं होतं. अत्यंत खट्याळ अशा पद्धतीचं ते पात्र त्यांनी केलेलं होतं. आणि जवळजवळ तीस वर्ष त्यांनी शेकडो चित्रपटामध्ये आणि जवळजवळ पन्नासच्या आसपास नाटकामध्ये भूमिका केलेल्या होत्या. आता त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल जर बोलायचं झालं तर वयाच्या चोवीसाव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नास साली यांचं लग्न सुनंदा नावाच्या एका तरुणीबरोबरती झालं. पण त्यावेळेस राजा गोसावी हे प्रचंड स्ट्रगल करत होते, छोट्या छोट्या नोकऱ्या करत होते. म्हणजे तिकीट कापायचं किंवा तिकीट फाडायचं किंवा डोर ओढायचं वगैरे अशा पद्धतीच्या नोकऱ्या त्यांच्या होत्या. पण पैशाची प्रचंड अडचण असायची, प्रॉब्लेम असायचे. पण या काळातसुद्धा त्यांच्या पत्नीनं त्यांना भक्कम अशी साथ दिली होती. दोघांचाही सुखाने संसार सुरू झालेला होता. यांना नंतर पाच मुलं झाली, दोन मुली आणि तीन मुलगे झाले होते. याच्यातली धाकटी मुलगी, त्यांचं नाव आहे शमा देशपांडे. या हिंदी आणि मराठी चित्रपटामध्ये किंवा हिंदी, विशेष करून हिंदीमध्ये त्या अभिनेत्री म्हणून त्यांचं नाव प्रसिद्ध आहे. आणि शमा ज्या आहेत त्यांचं वयाच्या अठराव्या वर्षी किरण देशपांडे यांच्याबरोबर लग्न झालेलं होतं. नंतर यांना दोन मुली झाल्या होत्या. पण नंतर किरण यांना दारूचं व्यसन लागलं आणि जवळजवळ सात आठ वर्ष ते आजारी होते आणि दुर्दैवाने त्याच्यामध्ये त्यांचं निधन झालं होतं. पण घरची सगळी जबाबदारी ही शमा यांच्यावर आली होती. पतीचा आजार होता, मुलींची जबाबदारी होती, घराची जबाबदारी होती. हे सगळं सांभाळत त्यांनी आपल्या अभिनयाला म्हणजे न्याय दिलेला होता. आणि आपल्या वडिलांच्या नावाचा शमा यांनी कधीही फायदा किंवा गैरफायदा काही घेतलेला नाही. स्वतःच्या कर्तृत्वानं अभिनयामध्ये त्यांनी आपला ठसा उमटवलेला होता. आणि यांचे बाकीचे भाऊ आणि बहीण जे आहेत ते सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेत अशी माहिती समोर येते. आता राजा गोसावी यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल आपल्याला फार काही माहिती समोर आलेली नाही, पण जर तुम्हाला याबद्दल किंवा यांच्याबद्दल, यांच्या परिवाराबद्दल जर काय माहिती असेल तर ती कमेंटमध्ये जरूर कळवा. आता राजा गोसावी यांचं शिक्षण मराठीमध्ये फक्त चौथीपर्यंत झालेलं होतं, तरीसुद्धा ते स्वतःला बी ए म्हणायचे. बी ए म्हणजे बॉर्न आर्टिस्ट, म्हणजे हाडाचा कलाकार. सुरुवातीला मी सांगितलं ते हाडाचे कलाकारच होते.
आणि हे कलाकार म्हणून नाट्यक्षेत्रामध्ये शिरले होते आणि नटसम्राट म्हणून तिथून बाहेर पडलेले होते. आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्षपद राजा गोसावी यांनी भूषवलेलं होतं. आणि राजा गोसावी यांनी अगदी सुरुवातीच्या काळापासून त्यांनी जो स्ट्रगल केलेला होता, म्हणजे अक्षरशः निर्माता दिग्दर्शक मास्टर विनायक जे आहेत त्यांच्या कोल्हापूरच्या घरी त्यांनी अगदी अगदी त्यांच्या घरातली सगळी कामं केलेली होती. आणि त्यावेळेस मास्टर विनायक यांच्या कन्या, त्यांचं नाव आहे नंदा, तर त्यांनासुद्धा यांनी अंगाखांद्यावरती खेळवलेलं होतं. पण नियतीचा न्याय बघा, ज्या मुलीला ज्यां ज्यांच्या घरामध्ये काम केलं आणि ज्या मुलीला अंगाखांद्यावरती खेळवलं, पुढे तीच नंदा यांची नायिका बनलेली होती आणि हे स्वतः नायक होते. एकोणीसशे अठ्ठावन्न सालच्या झालं गेलं विसरून जा या चित्रपटामध्ये या दोघांनी काम केलं होतं. राजा गोसावी यांनी काही हिंदी सिनेमात देखील अभिनय केलेला होता. आता स्कूल मास्टर या चित्रपटात ओ दिलदार बोलो इकबार अशा पद्धतीचे गाणं आहे ते तलत मेहनू मेहमूद यांनी गायलेलं होतं. तर अशा पद्धतीचे हे कलाकार होते आणि त्यांनी शेवटपर्यंत रंगभूमीची सेवा केलेली होती. ज्या पुण्यातून राजा गोसावींच्या जीवन नाट्याची नांदी सुरू झाली होती त्याच पुण्यामध्ये त्यांच्या जीवनाचा शेवटचा पडदासुद्धा पडलेला होता आणि त्यांनी कायमची एक्झिट घेतलेली होती. तारीख आहे अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. आता हा दिवस होता, राजा गोसावी यांचं पुणे या ठिकाणी नाटकाचा प्रयोग होता. त्यासाठी मेकअप रूममध्ये राजा गोसावी पोहोचले आणि आता मेकअपमध्ये त्यांच्या चेहऱ्याला रंग लावायला सुरुवात केली आणि त्याचवेळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच्यामध्येच त्यांचं निधन झालं. आणि हा राजा माणूस सर्व जीवनातून शिवाय सर्व जीवनाच्या बंधनातून, म्हणजे त्यांचं पहिलं नाटकच होतं की भावबंधन, त्या भावबंधनातून राजाजी हे मुक्त झाले. या महान कलाकाराला आपल्या डी एस डीच्या वतीनं आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.